हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आजीने आज सगळ्यात पहिल्यांदा लय मोठं कामगिरी केली बरं का. असली कामगिरी भारी केली का ना, परफेक्ट.
बाय बाय.
पिल्ले वर बघ,
वर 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 वर.
वर बघ, वर बघ. हो इथं बघ की, बघ मोबाईल मध्ये हो. आजीने काजळ लावलंय बघ कसं लावलंय. असं लावते ते काजळ. डोळं बी भरलं, ही ही आतलं बाहेरलं सगळं काळं भंगार, नाक पीक हिथं ही बघ. आणि हसतंय ती बी. काय केलंय आजीन तुझं? भूती बाबा केलाय भूत. हम्म भूत केलंय भूत. तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता काय दुपार झाली, आई ना आप्पा रानातनं जाऊन आले. मकाची खेप आणली एक, स्वयंपाक झाला, चपाती भाजी, कपडे भांडी सगळं आवरून झालं, आंघोळ्या वगैरे सगळं व्यवस्थित मस्त असा निवांत आता बसलोय. एक वाजली आणि बाळ झोपेतून उठलं होतं. मग मी गन पावडर केली, काजळ लावलं आणि गेली. आणि जाऊन महागारी येऊन बघती तर आजीने तो काय केलंय बाळाला. काय केलंय, काय केलंय ग? काजळ लावलंय छान असं. त्याने काय गाला लावली मी. गालाला नसतं आधी हित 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 अशी सगळीकडे काजळ लावायची, पण आता नाही लावत गालाला. आणि हे सारं पसरवून काळं भंगार तोंड होतं. पण आजीने केलाय आज मेकअप तिचा. बघू, आयो मेकअप, आयो मेकअप मेकअप.
लय दिष्ट होती सारखी तिला आता.
ओ सारखं किरी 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 करती, लय रडते, राहत नाही खाली कसलेच. तर असू द्या, म्हणलं काढा छानपैकी एक व्हिडिओ मस्त असा दुपारचा. आपण हे आहे दोघं जण ज्वारीची पिशवीची तोंड बांधतात. आम्हाला सात पिशव्या ज्वारी झालती, पण आता ती तोंड सगळी बुजून सहा पिशव्या भरल्या फुल. म्हणजे तो वर थोडं शिल्लक होतं ना, मग त्यात ओतून व्यवस्थित तोंड लावून एका एक रचून ठेवायची, म्हणजे सोंडे ही होत नाही. सोंडेच का काय पापा पाणी पाजायचं तिला थोडस, कारण की ऊन आहे. हा पापा पिती ना तू, मग धर, चांगलं आहे घातलं पाणी.
मला काय वाट कोणी भरली?
तर उन्हाचं बाळांना छोट्या कुणाचं दोन जणी होत्या ह्या बाळा बरोबरच्या, शुभ्रा बरोबरच्या. तर आम्ही तिला पाणी हो का असं पाजतो बाटलीन थोडं थोडं. तुम्ही पण पाजा, कारण की भरपूर ऊन आहे. दोन तीन टाइम पाजायचं थोडं थोडं. पापा तर असं द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.